दिव्यांग बांधवांना आनंदाची बातमी. ज्या दिव्यांग व्यक्तींनी दिनांक 3 डिसेंबर 2023 ते 8 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मोफत ई रिक्षा वाटप योजना या योजनेअंतर्गत अर्ज केले होते, त्या दिव्यांग किंवा अपंग व्यक्तींची यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. आणि या यादीमध्ये आपलं नाव कशा प्रकारे चेक करायचं आहे, यादी डाउनलोड कुठून करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
तर त्यासाठी आपल्याला vehicle form.mshfdc.co.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांच्यामार्फत ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि यांच्यामार्फतच आपण हे फॉर्म हे भरले होते आणि त्याची लास्ट दिनांक होती 8 जानेवारी 2024. कालावधीपर्यंत एकूण संपूर्ण राज्यामध्ये 45,389 दिव्यांग व्यक्तींनी हे अर्ज भरलेले आहेत आणि त्यापैकी किती लोकांची निवड झाली आपण ते या ठिकाणी पाहू शकता. 667 दिव्यांग लाभार्थ्यांची सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच 667 दिव्यांग व्यक्तींची निवड या योजनेअंतर्गत करण्यात आलेली आहे. आता या योजनेमध्ये आपलं नाव कशा प्रकारे चेक करायचं आहे, यादीमध्ये आपलं नाव आलं की नाही आलं हे चेक करण्यासाठी आपल्याला आपण ट्रॅक ॲप्लिकंट ॲप्लिकेशन या ठिकाणी क्लिक करून आपला जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून आपल्याला ट्रॅक या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या माध्यमातून आपल्याला आपलं नाव आलं की नाही या योजनेमध्ये ते समजू शकेल. किंवा दुसरा ऑप्शन आहे, डायरेक्ट आपल्या जिल्ह्याची यादी आपण या ठिकाणी पाहू शकता. तर त्यासाठी आपल्याला सी बेनिफिशरी लिस्ट यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणावरून आपलं डिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे आपलं डिव्हिजन असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला जिल्हा यामधनं आपल्याला सिलेक्ट करून आणि व्ह्यू या बटनावरती क्लिक करून आपल्याला थोडं वेट करायचं आहे. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याची यादी आपल्याला दिसणार आहे आणि ती यादी आपल्याला आपण या ठिकाणावरून डाउनलोड करू शकता. कंट्रोल एस करून आपण ही यादी सेव्ह करू शकता. या ठिकाणी आपलं नाव बघायचं आहे आपल्याला आहे की नाही ते. या ठिकाणी फर्स्ट नेम दाखवण्यात आलेला आहे. अगोदर या ठिकाणी आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर अर्जदाराचं पहिलं नाव, त्यानंतर अर्जदाराचं मधलं नाव म्हणजेच अर्जदाराच्या वडिलाचं नाव, त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचं सरनेम म्हणजेच आडनाव आपल्याला पाहायला भेटेल. त्यानंतर अर्जदाराची जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. या ठिकाणी वय पाहायला भेटेल. त्यानंतर जेंडर पाहायला भेटेल, मेल आहे फिमेल आहे ते. त्यानंतर अर्जदाराचा जो UDID क्रमांक आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. आणि त्यानंतर डिसेबिलिटी किती पर्सेंट डिसेबिलिटी आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
किंवा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची यादी जर आपल्याला चेक करायची असेल तर त्यासाठी आपल्याला sarkaricorner.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक पोस्ट दिसेल, दिव्यांग अपंग E rickshaw list 2023-24 या वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला कशा प्रकारे ही यादी प्रसिद्ध करण्यात आली त्याची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि यादी डाउनलोड करण्याकरिता आपल्याला या ठिकाणी पाहू शकता सर्व जिल्ह्याची यादी आपल्याला या ठिकाणी एकत्र पाहायला भेटेल. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पाहू शकता आपण पहिला जिल्हा आहे गडचिरोली, त्यामधील 5 व्यक्तींची निवड हे करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे दुसरा जिल्हा वर्धा आहे. अशाच प्रकारे जो आपला जिल्हा असेल तो आपल्याला या यादीमध्ये पाहायचा आहे sarkaricorner.in या वेबसाईटवरती जाऊन. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या दिव्यांग व्यक्तींपर्यंत अवश्य शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.